इचलकरंजी महानगरपालिकेचे नगरसेवक तथा भारतीय जनता पक्षाचे प्रथम उपमहापौर माननीय श्री अनिलजी डाळ्या यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इचलकरंजी भारतीय जनता पार्टी, इचलकरंजी शहर व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. पैसे वाटपाच्या संशयातून कबनूरमध्ये जीवघेणा हल्ला, तिघांना अटक, मुख्य सूत्रधारासह दोघे फरार. मतदारांना पैसे वाटप करत असल्याच्या संशयावरून शनिवारी कबनूर येथे दोघांवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी प्रणव सुनील कदम, धीरज सुनील पाटील आणि नझीर जमीर शेख, तिघेही राहणार कबनूर, या तिघांना अटक केली आहे. अटक केलेल्या तिघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 12 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की कबनूर येथील अष्टविनायक कॉर्नर परिसरात शनिवारी सायंकाळच्या सुमारास भाजपचे कबनूर जिल्हा परिषद उमेदवार कुमार कांबळे यांच्या विरोधात मतदारांना पैसे वाटप सुरू असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. याच संशयातून सागर सोडगे व ओंकार कोकाटे या दोघांवर धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत तिघा संशयितांना ताब्यात घेतले. मात्र या प्रकरणातील मुख्य संशयित शाहरुख आत्तार उर्फ शेख आणि प्रेम रणजीत कांबळे हे दोघे अद्याप फरार असून त्यांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.